हात येतात.
हा.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभा चौसरा.
क्लोज शॉट घे ना का तिकडला शॉट.
देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ सुंदर वक्र सुंदर त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे जना, संकटी श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव.
ओंकार आया.
कसबा गणपती त्या ठिकाणी जाऊन दर्शन करतील आणि या ठिकाणी आपण बघतोय की मुरली मोहोळ यांचं औक्षण त्यांची आई आणि संपूर्ण कुटुंब करताना. कॅमेरामॅन विजय राऊत सह मी मिकी घई, ABP माझा.
बरोबर आहे, आपण बघतोय की या ठिकाणी मुरलीधर मोहोळ यांच्या कुटुंबियांकडून त्यांचा औक्षण केलं जात आहे. अगदी काही वेळात ते मतदान करण्यासाठी सहपरिवार जवळच्या मतदान केंद्रावर जातील. सध्या पुणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ, ते त्यांच्या घरी त्यांच्या कुटुंबियांकडून औक्षण स्वीकारताना आपण पाहतो. त्यांच्या आईसोबत आहेत, परिवारातले सदस्य आहेत, त्यांच्या पत्नी त्यांच्यासोबत आहेत. एकूणच आतापर्यंत या सगळ्या वेगवेगळ्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्याचं आपण पाहिलं होतं आणि आज
महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ या ठिकाणी आहेत आणि मतदानासाठी आता ते काही वेळात निघणार आहेत.
मतदानाचा दिवस आलेला आहे.
आपण जर बघितलं तर कुटुंब जे आहे ते या ठिकाणी त्यांना औक्षण करते आणि काही वेळातच आशीर्वाद घेऊन आता मात्र मुरलीधर मोहोळ बाहेर अण्णा.
करण्याचा प्रयत्न करणार आहोत.